मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या Dugdhdoha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज वार रविवार, दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस. आज आपण सांगोलच्या एच एफ गायींच्या बाजारामध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, आज आपण पार्टी गाई दुधावरच्या आणि गाभण गाई यांचा व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ पाहता. मित्रांनो, गाय बघा, ही पार्टी गाय. किती वेळ झाली मालक?
दुसऱ्या झाला.
आता झाली दुसरी वेळ.
दुसऱ्या झाला.
अं, दूध किती चालतंय?
चौदा लिटर.
चौदा लिटर दिवसाला.
दिवसाला.
अं, गाभण आहे का पार?
गाभ नाही, एक महिना झाली.
एक महिना झाले लावून. एक महिना झालाय लावून. चौदा लिटर दूध आहे दिवसाला. दाताला कशी?
साई दादा.
दाताला साय झाली.
साई.
किंमत काय होती?
ही सांगतो सत्तर हजार रुपये, साठ हजाराला द्यायची.
साठाला द्यायची. सत्तर हजार किंमत सांगितली मित्रांनो. साठ आली तर द्यायची असं सांगतात मालक. जर घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करा. आपलं नाव आणि नंबर सांगा.
सत्तर सहासष्ट छत्तीस शेहेचाळीस बारा.
गाव कुठलं?
सुनील आयवळे, लातूरकर.
लातूर.
लातूरकर, राहणार सुकून.
अं, जर गाय घ्यायची असेल तर मित्रांनो अवश्य यांना संपर्क करू शकता. काळी बांडी बुंडी मित्रांनो, पार्टी गाई, साठ हजार किंमत सांगितली.
दाताला चौशे.
मित्रांनो, पार्टी गाय दुधावरची. अं, किती वेळ झालेला आहे?
हे दुसरा आहे, दाता चौथा आहे.
आता झालेलं दुसरं. दाताला चौसं.
होय, दाता चौथा.
दाताला चौसं आहे मित्रांनो, दुधावरची गाय. कास पाहू शकता. मालकाकडनं आपण दूध आणि किंमत जाणून घेऊया. किती दूध चालतंय?
दोन टायमाला नऊ चालते.
दोन टायमिंगला नऊ लिटर.
नऊ लिटर.
दोन टायमिंगला मित्रांनो नऊ लिटर चालतंय. अं, किती दिवस झाले येऊन?
उन्हाळा तीन महिने झाले.
भरली का?
भरली आहे खरं, फिक्स नाही झाली.
भरली पण फिक्स नाही. आणि किती किंमत होती?
किंमत होती हे पस्तीस छत्तीस.
पस्तीस छत्तीस हजार. पस्तीस छत्तीस हजार मालकानं किंमत सांगितली. तर व्यवहाराला बसल्यावर जमवून देतील. जर घ्यायची असेल तर यांना संपर्क करू शकता. आपलं नाव काय?
Abdul Malik.
Number?
Double nine seven two four five two six double zero.
गाव कुठलं?
आपलं उगार कुडची, कर्नाटक.
कर्नाटक.
हम्म.
जर आपल्याला गाय घ्यायची असेल तर मित्रांनो अवश्य यांना संपर्क करा. तर अं, मित्रांनो गाय पाहिजे. मला किती वेळ झाले? किती वेळ झाले?
चौथा दुसऱ्या
दुसरं वेळ झालेलं आहे. पार्टी ना आता
वेलेला आहे.
वेलेली. कवय कवा वेली?
बारा दिवस.
बारा दिवस झाले मित्रांनो वेलेली. दुसरं वेळ झालेलं आहे. किती दिवस अं, दूध चालतंय? दूध किती चालतंय? आठ लिटर. आठ लिटर मित्रांनो चालूला दूध आहे आता एका टायमिंगला. कास पाहू शकता. काळे भांड बुंड मित्रांनो. खाली काय? खाली खोंड आहे. किंमत काय होती?
किंमत वगैरे ऐंशी.
ऐंशी. तरी ते कुठपर्यंत द्यायची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरला. आपलं नाव काय?
नोटो बसले.
नंबर?
एकोणनव्वद छप्पन.
एकोणनव्वद छप्पन.
सतरा.
सतरा.
नव्याण्णव.
नव्याण्णव.
झिरो एक.
झिरो एक. गाव कुठलं?
माळीनगर.
माळीनगरचे ते अकलूज.
हं.
माळीनगरचे मित्रांनो, अकलूजपाशी. जर आपल्याला गाय घ्यायची असेल तर अवश्यांना संपर्क करू शकता. दुसरं वेळ झालेलं आहे, दाताला चौसई आणि आठ लिटर एका टायमिंगला ना, एका टायमिंगला आठ लिटर.
दिसणार काय?
मित्रांनो, गाय बघा ही किती वेताची?
तिसरे येत आहे.
तिसरं वेत.
हा.
गाभण आहे ना?
हो.
तिसऱ्या वेताची मित्रांनो. दुधाला कशी चालली दुसऱ्या वेताला?
दुधाला दहा अकरा दहा अकरा चालले.
एका टायमिंगला?
हो, बावीस लिटर दूध आहे.
एक एका टायमिंगला दहा अकरा लिटर चालली. अं, किती किंमत होती?
म्हणजे एक पस्तीस सांगतोय.
एक पस्तीस. किती दिवस राहिलेत?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. पंधरा दिवस बाकी आहेत. आणि बाला ती काय लागतो का? बाला बाल्याची ती काय गरज नाही मित्रांनो.
काय काय नाही बघ.
फायनल कुठपर्यंत बसेल?
देऊ एक दहा पोचून पंधरा पर्यंत.
एक दहापर्यंत. लाखाच्या आत नव्हते का?
नाही होत.
एक दहापर्यंत सांगतात मालक. जर आपल्याला काही घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करू शकता. कास पाहू शकता मित्रांनो, सडा ते अंतर चांगले. नाव नंबर सांगा की आपला.
अठ्ठ्याण्णव साठ एकसष्ट सत सतरा एकोणतीस.
अठ्ठ्याण्णव साठ एकसष्ट. सतरा एकोणतीस.
वाडी कुरवली.
वाडी कुरवली.
नाव काय आपलं?
नवनाथ भीमराव पासले.
वाडी कुरवलीचे मित्रांनो, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. जर आपल्याला गाय घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा. तर मित्रांनो, गाय पहा ही किती वेताची?
तिसरं.
तिसरं वेत. अं, किती दिवस राहिले?
दहा दिवस.
दहा दिवस टायमिंग आहे तिसऱ्या वेताची. शेप्याला ती चांगली मित्रांनो, शिंगटी गाय.
काय गडबड आहे का? चालूच आहे बघायला.
दूध किती चाललंय दुसऱ्या वेताला?
दुसरं तर बावीस तेवीस.
बावीस तेवीस लिटर. दुसऱ्या वेताला मित्रांनो बावीस तेवीस चाललंय शेतकरी. अं, दोन टायमिंगला ना?
दोन.
दोन टायमिंगला बावीस तेवीस चाललेलं आहे. अं, किंमत काय होती?
एक तीस.
एक लाख तीस हजार. तरी मागणी कुठपर्यंत झाली?
एक पाच.
एक पाचपर्यंत. एक पाचपर्यंत मागणी झाली मित्रांनो. अं, आपलं नाव आणि नंबर सांगा की.
नंदू विठ्ठल चव्हाण.
नंबर काय?
नव्याण्णव तेवीस ब्याण्णव अठ्ठेचाळीस पंचवीस.
गाव कुठलं?
खलाटी.
खलाटीचे मित्रांनो. जर आपल्याला गाय घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करू शकता. मित्रांनो, गाय बघा ही किती वेताची? तिसऱ्या. आता खाली होणार आहे.
हा.
अं, किती दिवस राहिलेत?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस राहिलेत. अं, दूध किती चालतंय दुसऱ्या वेत? वीस लिटर दुसऱ्या वेताला चाललंय. दुसऱ्या वेताला वीस लिटर चाललंय मित्रांनो. कास पाहू शकता.
किती दिवस राहिले?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. पंधरा दिवस राहिलेत. बाला ती काय लागते का?
काय?
बाला ते काय गरज नाही मित्रांनो. किती किंमत होती?
एक चाळीस. एक चाळीस सांगितले.
एक लाख चाळीस.
सांगितले.
द्यायची काय?
द्यायची एकतीसला.
एक तीस पर्यंत फायनल होईल म्हणतात मालक. जर गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. नाव नंबर सांगा आपला.
हे सांग. सुदर्शन यादव.
नंबर काय?
सत्याहत्तर शहात्तर झिरो एकोणचाळीस चारशे पन्नास.
गाव कुठलं?
तांबोळे.
जर मित्रांनो आपल्याला गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करू शकता. मित्रांनो आज ही शेतकरी गाय घे गाय घेण्यासाठी आलेत. कुठून आला आपण?
बार्शी तालुका.
बार्शी तालुका. कसा वाटला बाजार आपल्याला?
बाजारात बरं आहे ते, चांगला मस्त भरलाय.
म्हणजे ताईट आहे का घेणाऱ्याला का देणाऱ्याला चांगला आहे?
घेण्यावर आहे आपल्या, लूज बी आहे, जसं घेईल तसं गाई मिळते ते.
अं, कशा महागाईत का स्वस्त आहेत गाय?
मग गाई बघून मागच असणार ना.
किती घेतल्यात आपण गाय?
तीन गाई घेतल्यात आपण.
तीन. कितीला बसल्या?
अं, पार्ट्या गाई घेतल्यात आपण.
पार्ट्या
एक पस्तीसला घेतली, एक चाळीसला घेतली, एक तीसला घेतली.
एक तीसला घेतली. नाव काय आपलं?
विनोद गडसिंग.
अं, तर चा का बरे वाटल्या का आपल्याला? म्हणजे मस्त वाटल्या.
हा, मस्त वाटलं बघ.
अं, पत्ता कुठला आपला?
बार्शी तालुका.
बार्शी तालुका.
हा,
मित्रांनो हे बार्शीवरून आलेत खास गाय घेण्यासाठी. तीन गायी खरी खरेदी केल्यात. अं, तरी आणि काय घ्यायच्यात का?
अजून अजून बी बघायची ते दोन आपल्याला, पण पसंत पडत नाही म्हणून राहिले.
हां होय.
हा.
अं, बरं, धन्यवाद. हा मित्रांनो गाय बघा ही. अं, किती वेळाची?
पहिला
पहिला रो. पहिला रो. किती दिवस राहिले तू याला?
पंधरा वीस दिवस.
पंधरा वीस दिवस. पंधरा वीस दिवस राहिले मित्रांनो. काळे बांडे बुंडी चांगली, खास पाहू शकता. काय किंमत सांगितली?
एक लाख दहा.
एक लाख दहा. कुठपर्यंत तरी सोडायची?
नव्वद पर्यंत.
नव्वद पर्यंत. नव्वद पर्यंत सोडायची सांगतात मालक. अं, दाताला कशी?
चौशे.
दाताला चार दाती. किती? अं, नाव नंबर सांगा आपला.
महादेव मेटकरी.
नंबर काय?
ऐंशी ऐंशी सत्तावीस शेहेचाळीस झिरो नऊ.
गाव कुठलं?
गिरडी.
एरडीचे. जर आपल्याला गाय घ्यायची असेल तर यांना अवश्य संपर्क करा. गाय पाहू शकता मित्रांनो, चांगली क्वालिटी, चांगली कासाला ती चांगली. पंधरा दिवस राहिलेत. मित्रांनो गाय बघा ही. किती वेळाची मालक?
दुसऱ्यांदा येईल या महिना झाली रे.
महिना झाला का येईल? दाताला कशी? दाताला जुळलेली, दुसऱ्यांदा आता खाली झाली. कास पाहू शकता. बुंडी मित्रांनो. अं, किती दूध चालतंय?
दिवसाचं चौदा लिटर.
दिवसाला चौदा लिटर चालू आहे आता. अं, जर गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करू शकता. काय किंमत होती?
पासष्ट हजार.
पासष्ट. कुठपर्यंत सुटेल तरी?
आहे कुठे मी?
व्यवहाराला बसल्यावर जमून देतील असं सांगते शेतकरी. जर घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करा. आपलं नाव नंबर सांगा की.
नाव हर्षवर्धन मारकड, अठ्ठ्याण्णव साठ एकसष्ट त्रेसष्ट चौतीस.
गाव कुठलं?
खुडूस डोंबाळवाडी.
खुडूच शेत. मित्रांनो, जर आपल्याला गाय घ्यायची असेल तर अं, ह्यांना संपर्क करा. हम्म, तर मित्रांनो, गाय बघा ही किती वेळ बाय?
हे तिसऱ्यात आहे.
तिसरी वेळ. अं, दुसऱ्या वेळ किती चालली?
हे आठ आठ चालले.
एका टायमिंगला दिवसाला सोळा लिटर. दिवसाला सोळा लिटर चालली मित्रांनो. जास्त पाहू शकता. आता पार्टी का वेलेले का?
वेलेले.
अं, किती दिवस झाले येऊन?
चौदा दिवस आहे.
चौदा दिवस. आता किती दूध चालते?
आता सध्या सात लिटरचे कळ.
सात लिटरचे का? किती किंमत सांगितली?
हे पंच्याऐंशी सांगतो.
तरी फायनल कुठपर्यंत?
पंच्याहत्तर पत्र द्यायचे.
पंच्याहत्तर पर्यंत द्यायची. पंच्याहत्तर पर्यंत द्यायची सांगतात मालक.
हा.
अं, बाला काय लागतं का?
नाही नाही नाही, काय नाही.
अन आपलं नाव नंबर सांगा की.
बिरदेव हनुमंत बंडकर.
नंबर?
त्र्याण्णव त्र्याहत्तर नव्याण्णव बावीस एकतीस.
गाव कुठलं?
गोनेवाडी.
गोनेवाडीचे. जर आपल्याला गाय घ्यायची असेल तर मित्रांनो यांना संपर्क करा.